नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग पुन्हा एकदा आपण परिसर अभ्यास या विषयाला सुरुवात करूयात. धडा क्रमांक पंधरावा, आपले शरीर. आता समोर तुम्हाला इथे चित्र दिसतात आणि तिथे सांगा पाहू हा नेहमीचा प्रश्न विचारलेला आहे. तुमची मित्रमंडळी काय करत आहेत? आता तुमच्यासारखी छोटी छोटी मुलं यांनी चांगला वेश परिधान करून वेगवेगळे वेश परिधान केलेले आहेत आणि ते काय काय करतात हे सांगा पाहू. आता एक मुलगा तो छान फुटबॉल खेळतोय, एक मुलगी डोक्यावर टोपी घातली आहे आणि छान गणवेश घातलेला आहे शाळेचा. त्याचबरोबर पोलीसही आहेत, ते काय करतात तर रस्त्यावरचं ट्रॅफिकला काय करतात, नियंत्रणात आणतात. त्याचबरोबर एक नर्ससुद्धा आहे, बरोबर आहे. नर्स काय करते तर हातात इंजेक्शन घेऊन उभी आहे. त्याचबरोबर बसमधला कंडक्टरचं सुद्धा चित्र दाखवलेलं आहे. कंडक्टर काय करतात, छान बेल वाजवतात, तिकीटं फाडतात, हो की नाही. अशा प्रकारे हे सगळी मंडळी तर आपल्या शरीराचा उपयोग करताना तुम्हाला दिसत आहेत. आपले हात, पाय, डोळे, हो की नाही, कान, नाक हे सगळे जे शरीराचे अवयव आहेत, भाग आहेत शरीराचे, त्याचा उपयोग आपण आपल्या नेहमीच्या कामांसाठी करत असतो. मग याकरिता आपण शरीराचे कोणकोणते भाग वापरतो हे तुम्हाला दिस दिसलेलंच आहे. तर आपण हात आणि पाय हे तर महत्त्वाचे वापरतो. त्याचबरोबर डोळे, इकडे तिकडे काय चाललंय ते पाहण्यासाठी, नाक वास घेण्यासाठी, त्याचबरोबर तोंड, दात, त्याचबरोबर कान, हे सगळे अवयव आपल्या कुठल्या ना कुठल्या तरी कामासाठी उपयोग येत असतात, हो की नाही. आता पुन्हा सांगा पाहू मला, आता शरीराचे भाग ओळखा. आता आतापर्यंत आपण अनेकदा शरीराच्या भागांचा अभ्यास केला आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये सुद्धा. तर शरीराच्या भागांना काय काय म्हणतात हे आपण पाहिलं आहे. इंग्रजीमध्येच आपण त्यांना पार्ट ऑफ बॉडीज म्हणतो, हो की नाही. मग आता शरीराचे भाग ओळखा, कपाळ, गाल. आता बघा इथे तुम्हाला एका मुलाची आकृती दाखवलेली आहे, बरोबर आहे. मग त्याचं कपाळ, त्यानंतर इथे बघा त्याचं हे कपाळ, त्यानंतर गाल, त्याचं नाक, कान, त्यानंतर त्याचं पोट, छाती, त्यानंतर त्याचं दंड, मनगट, तळहात, मांडी, गुडघे, पाऊल. आता शेजारचं हे तुम्ही जर चित्र जे हे पूर्ण पाहिलं तर त्याच्यावरून तुम्हाला हे सगळे अवयव सांगता येतील. पण आता आपल्या शरीराचा, आता फक्त आपल्या शरीराच्या अवयवांची नावं फक्त माहिती पाहिजेत का, किंवा शरीराच्या भागांची फक्त नावं माहिती असून उपयोगी आहे का, तर नाही. त्याचा आणखी आता जास्त असं आपण तिसरीत गेलो आहोत तर आपण आता त्याचा जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, त्याचं महत्त्व ओळखलं पाहिजे, हो की नाही. चला तर मग आपल्या शरीराची आपण आणखी चांगल्या प्रकारे माहिती पाहून घेऊयात, त्याची ओळख करून घेऊयात. त्यासाठी सर्वांनी पुस्तकामध्ये व्यवस्थित पेन्सिल किंवा बोट ठेवून प्रत्येक शब्द वाचताना त्याचबरोबर बाई सांगताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. चित्रांचं निरीक्षण हे काळजीपूर्वक करायचं आहे. ठीक आहे, तर मग सुरू करूयात. पहिला मुद्दा, शरीराची रचना. पहिला मुद्दा कोणता आहे आपला? शरीराची रचना. बघा आता, डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग होत. शरीराचे मुख्य भाग कोणते? डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग आहेत. डोके, हात आणि पाय हे धडाला जोडलेले असतात. धड म्हणजे काय? तर जिथे आपलं डोकं, हात आणि पाय जोडलेले असतात त्याला आपण काय करतो? ते शरीराला आपण धड म्हणतो. आता इथे बघा, ही आकृती आहे, त्यात मी तुम्हाला एकदा दाखवते. ठीक आहे, आता हे आपलं डोकं आहे, बरोबर आहे. हे आपले हात आहेत आणि हे आपले पाय आहेत. मग हे जे अवयव या धडाला जोडलेले असतात, ह्या शरीराला जोडलेले असतात, त्यालाच आपण धड असे म्हणतो. आणि शरीराचे मुख्य भाग हेच आहेत, डोके, हात, पाय आणि धड. हे नेहमी लक्षात ठेवा. पुढे डोके, त्यातला पहिला भाग डोके. डोक्यावर केस असतात, कपाळाखाली दोन डोळे असतात, भुवया आणि पापण्या असतात, दोन बाजूंना दोन कान असतात. हो की नाही? तुम्हाला इथे चित्रही दाखवलंय. डोक्यावर काय असतात? केस. कपाळाखाली काय असतात? दोन डोळे आणि भुवया आणि पापण्या देखील असतात. आणि दोन बाजूंना काय असतात? दोन ऐकण्यासाठी, बरोबर, कान. आणि समोरच्या बाजूला नाक असते, नाकाखाली तोंड असते आणि तोंडाखाली हनुवटी असते. आता या चित्रात तुम्हाला दिसलेलंच आहे सगळं, हो की नाही? हे बघा, इथे डोके, त्याच्यावर केस, कपाळाखाली दोन डोळे, भुवया आणि पापण्या, दोन बाजूंना दोन कान आणि काय समोरच्या बाजूला नाक, हो की नाही? नाकाखाली तोंड आणि तोंडाखाली हनुवटी. हम्म, शब्द नीट वाचा, ते लिहिण्याची प्रॅक्टिस करा, शब्द चुकवायचे नाही. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय. आता हे डोकं आणि हे धड याला कोणत्या भागाने जोडलं जातं? मान. कोणत्या भागाने जोडलं जातं? मान या भागाने जोडलं जातं. मानेच्या पुढच्या भागास गळा म्हणतात. आपला जो मानेचा जो पुढचा भाग असतो, हो की नाही, त्याला आपण गळा म्हणतो. त्याचबरोबर आपण त्याला शुद्ध मराठीत कंठसुद्धा म्हणतो. ठीक आहे, कंठ, गळा अशा पद्धतीने आपण मानेच्या समोरच्या पुढच्या भागास आपण गळा म्हणतो. पुढे जाऊया.
आता पुढे बघा, आता आपला धडाचा मागील भागाची आपण ओळख करून घेऊयात. आता सगळ्यांना चित्र दिसतंय का इथे? छान, अगदी छान चित्र दिसत आहे. ठीक आहे. आता बघा, आता या मुलाचं चित्रासकट तुम्हाला ओळख करून देत आहे शरीराच्या. धड. आता धड कशाला म्हणतात? छाती, छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. बघा, ही छाती, पोट आणि पाठ मिळून काय बनतं? धड. काय बनतं?
धड.
धडाला हात जोडलेला असतो. या धडाला काय केलेलं असतं? हात जोडलेला असतो.
हात जोडलेला असतो.
त्या भागाला खांदा असे म्हणतात. काय म्हणतात? खांदा. म्हणजे धड.
खांदा,
धड कशापासून बनतं? छाती, पोट आणि पाठ हे मिळून काय बनतं?
छाती, पोट आणि पाठ.
धड बनतं.
धड.
आता धडाला हात जोडलेला असतो की नाही, त्याला जिथे तो जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? खांदा. काय म्हणतात?
खांदा.
खांदा म्हणतात. धडाला पाय जोडलेला असतो त्या भागाला खुबा म्हणतात. तिथे धडाला पाय जोडलेत की नाही, तिथे हा काय असतो, इथे हे मागच्या बाजूला काय म्हणतात, इथे इथे पाय जोडले धडाला, हो की नाही, हे धड आहे पूर्ण, त्याला इथे काय म्हणतात? खुबा. काय म्हणतात?
खुबा.
खुबा म्हणतात. व्हेरी गुड, हे लक्षात ठेवा. धड कशापासून बनतं? छाती, पोट आणि पाठ.
ती
धडाला हात जोडलेला असतो त्या ठिकाणाला काय म्हणतात? खांदा.
खांदा.
आणि पाय जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? खुबा.
खुबा.
ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे आता हाताची ओळख चांगली करून घेऊयात हा आपण. हाताचे भाग. आता बघा, तुम्हाला इथे हाताचं चित्र दाखवलेलं आहे. आता हात, आता हातामध्ये आपण फक्त म्हणतो हात वर करा, पण त्या हातामध्ये इतके अवयव आहेत छोटे छोटे, त्यांना काय म्हणायचं तर ते आपण पाहू. ठीक आहे. आता हात, हातामध्ये सुरुवातीला सगळ्यात वरच्या बाजूला आपण मी पाहिलं खांद्यापासून खाली हात असतो, हो की नाही. धड, आपल्या धडाला जिथे हात जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतो? खांदा.
खांदा.
आणि खांद्याच्या भागापासून खालच्या भागापासून हात सुरू होतो. मग सुरुवातीला हा जो भाग येतो की नाही, हा तुम्हाला मी आता रंगवून दाखवतो, त्याला म्हणायचं दंड. काय म्हणायचं?
दंड.
दंड. त्याच्यानंतर अग्रबाहू, मग पंजा, असे हाताचे तीन भाग पडतात. बघा किती भाग पडतात हाताचे?
तीन भाग.
तीन. पहिला दंड, अग्रबाहू आणि पंजा, असे तीन भाग हाताचे पडतात.
दंड, अग्रबाहू, पंजा.
आता अग्रबाहू म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंतचा भाग. आता कोपर, कोपर म्हणजे काय? जिथे आपलं निमुळतं असं हाड असतं, म्हणजे थोडंसं असं जो कोपर आपला असतो की नाही दंडाच्या खाली, इथे बघा इथे दिसलं तुम्हाला, त्याला कोपर म्हणायचं. तर कोपरापासून मनगट म्हणजे जिथं आपण घड्याळ घालतो, मनगट म्हणजे काय? रिस्ट, हो की नाही?
घड्याळ.
जिथं आपण घड्याळ रिस्ट वॉच घालतो की नाही आपण, रिस्ट म्हणजे काय?
हा.
मनगट. मग कोपरापासून मनगटापर्यंतच्या भागाला काय म्हणायचं? अग्रबाहू. काय म्हणायचं?
अग्रबाहू.
ठीक आहे, म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंतचा भाग. अग्रबाहू म्हणजे कोणता भाग? कोपरापासून मनगटापर्यंत.
पासून मनगटापर्यंत.
अग्रबाहू म्हणजे कोणता भाग?
कोपऱ्यापासून मनगटापर्यंत.
मनगटापर्यंतचा भाग. अग्रबाहू म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंतचा भाग. आता बघा, हाताची बोटे पंजाचा भाग असतात. आता जी हाताची बोटे असतात तो कशाचा भाग असतो?
पंज्याचा भाग.
पंजा. ओके. आणि दंड आणि अग्रबाहू जोडणारा भाग म्हणजे कोपर. आणि हा जो दंड आणि अग्रबाहू यांना कोणता अवयव जोडत असेल सांगा पाहू? कोपर. कोणता भाग जोडतो?
कोपर.
हा दंड आणि अग्रबाहू यांना कोणता जोडतो भाग? कोपर.
कोपर.
आणि अग्रबाहू आणि पंजा यांना कोणता भाग जोडत असेल? मनगट.
मनगट.
हा दंड,
दंड,
कोपर, अग्रबाहू, पंजा.
कोपर, अग्रबाहू, पंजा,
ओके. आता अग्रबाहू आणि पंजा किंवा तळहात आणि अग्रबाहू यांच्यामध्ये जोडणारा भाग कोणता? मनगट. आणि दंड आणि अग्रबाहू यांचा जोडणारा भाग कोणता?
मनगट. कोपरा.
कोपर.
कोपर.
कोपर कोणता भाग? कोपर. मग हाताचे महत्त्वाचे तीन भाग, दंड, अग्रबाहू आणि पंजा.
कोपर. दंड, अग्रबाहू, पंजा.
आणि मग बाकीचे कोणकोणते अवयव आहेत? कोपर आहेत, मनगट आहे, हाताची बोटे आहेत, तळहात आहे. याला काय म्हणतात? हाताचे भाग. ठीक आहे. तसंच आता पायाचेही भाग. आता पाया जसा दंड आहे तसं पायामध्ये सुरुवातीचा भाग जो असतो त्याला आपण, जो मांसल भाग असतो त्याला आपण मांडी म्हणतो. काय म्हणतो?
मांडी,
मांडी. हो की नाही? मग मांडी, तंगडी आणि पाऊल असे पायाचे किती भाग पडतात?
तंगडी, पाऊल.
तीन.
तीन.
पायाचे पण किती भाग आहेत? तीन.
तीन.
कोणते कोणते? मांडी, तंगडी, पाऊल.
मांडी, तंगडी, पाऊल.
ओके. मग तंगडीपासून, तंगडी म्हणजे काय? आता तुम्हाला असा हा <laughs> शब्द असा हे वाटेल, परंतु मराठीतले शब्द जे आहेत तर ते असेच आहेत. ठीक आहे, तर ते समजून घ्यायचे आहेत. तंगडी म्हणजे गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा भाग. तंगडी म्हणजे काय?
गुडघ्यापासून घोट्यापर्यंत पर्यंत भाग.
गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा भाग, त्याला काय म्हणायचं? तंगडी. आणि पायाची बोटे काय आहेत?
तंगडी.
पावलाचा भाग आहे. पायाची बोटे कशाचा भाग आहेत?
पाऊल.
पावलाचा भाग आहे. आणि मांडी आणि तंगडी यांना कोणता अवयव जोडत असेल?
गुडघा.
बरोबर. मांडी आणि तंगडी यांना जोडणारा भाग कोणता?
गुडघा.
गुडघा. आणि तंगडी आणि पाऊल यांना जोडणारा भाग कोणता? घोटा.
घोटा.
कळलं? असे हे पायाचे भाग आहेत. तर आता मी तुम्हाला धड, बरोबर आहे, त्याचबरोबर म्हणजे माणसाची शरीराची रचना याच्यामध्ये आपण कोणकोणते अवयव पाहिले सुरुवातीला? महत्त्वाचे अवयव कोणते सांगितले होते मी? डोके, धड, हात आणि पाय.
डोके, धड, हात, पाय.
हे शरीराचे मुख्य भाग तुम्हाला मी आत्ता सांगितले, हो की नाही?
हो.
आता त्याखाली नवा शब्द शिका. ठीक आहे. पहिला शब्द आहे अवयव. पहिला शब्द कोणता?
अवयव.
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 अवयव. आता अवयव म्हणजे काय? पार्ट्स. ओके, म्हणजे कुठले पार्ट्स? पार्ट्स ऑफ बॉडी, शरीराचे अवयव म्हणजेच काय? पार्ट्स ऑफ बॉडी. ठीक आहे, त्यालाच आपण शरीराच्याच भागांना अवयव असे म्हणतो. आता आणखी काही थोडंसं आपण डिटेलमध्ये जाऊन याचा अभ्यास करूयात. आता बघा, लक्ष द्या. ठराविक कामांसाठी वापरला जाणारा शरीराचा भाग. अवयव म्हणजे काय? ठराविक कामांसाठी वापरला जाणारा शरीराचा भाग म्हणजे काय रे? तर आता समजा आपल्याला लिहायचं असेल तर आपण कशाचा उपयोग करतो?
बोटांचा.
हाताचा, हाताच्या बोटांचा, बरोबर आहे.
बोटांचा.
चालायचं असेल तर कशाचा उपयोग करतो?
पायांचा.
पायांचा. कोणती गोष्ट पाहायची असेल, टीव्ही पाहायचं असेल तर आपण कशाचा उपयोग करतो?
डोळ्यांचा.
डोळ्यांचा. गाणी ऐकायची असेल कशाचा उपयोग करतो?
कानांचा.
कानांचा. एखादा पदार्थ खायचा असेल तर कशाचा उपयोग करतो?
नाकाचा.
फुलाचा वास आ खायचा असेल तर का कशाचा वापर करतो?
तोंडाचा.
तोंडाचा. वास घ्यायचा नाही सांगितलं मी. एखाद्या गोष्टीचा वास घ्यायचा असेल, फुलाचा वास घ्यायचा असेल तर कशाचा वापर करतो?
नाक.
नाकाचा, हो की नाही? मग आपण कोणत्या ना कोणत्या कामासाठी एक आपल्या शरीराचा भाग वापरतो का?
हो.
त्यालाच आपण काय म्हणायचं? अवयव. काय म्हणायचं? मग शरीराचा आपण कामासाठी जो भाग वापरतो त्यालाच आपण अवयव म्हणायचं.
अवयव.
आणि त्याचबरोबर अवयवाला इंद्रिय असंही म्हणतात. अवयवाला काय म्हणतात? इंद्रिय.
इंद्रिय.
आता चालण्यासाठी पाय वापरले जातात, म्हणून पाय हे आपले काय आहेत? अवयव आहेत. ऐकण्यासाठी कान वापरले जातात, मग कान हे आपले काय आहेत? अवयव आहेत, हो की नाही? आता बघा, पुढचा नवीन शब्द आहे बाह्य अवयव. म्हणजे काय? शरीराच्या बाहेरच्या बाजूस असणारे अवयव. म्हणजे बघा, आता तुम्हाला मी विचारलं की तुम्ही जे अन्न खाता ते दिसतं का परत तुम्हाला?
हं.
नाही नाही, तुम्हाला ते कसं जिरतं, कसं आत जातं, एकदा तोंडातून आत गेलं तर ते दिसतं का?
नाही.
नाही दिसत. त्याचं कसं काय म्हणजे तुम्ही जे अन्न खाता ते तसे तसं बाहेर येतं का? नाही, ते आपल्या आत जातं, मग ते घुसळलं जातं, परत मग त्याचं त्यातले काही जीवनसत्व असतात, घटक असतात, त्याचं आपल्या शरीरात पोषण होतं, आत पोषण होतं, हो की नाही?
नाही.
मग ते तुम्हाला दिसतं का?
नाही.
आता आपण अनेकदा म्हणतो, बाई चिडल्या तर म्हणतात डोक्यात मेंदू नावाचा काही प्रकार आहे का? मेंदू दिसतो का रे?
नाही.
नाही दिसत ना, हो की नाही?
हां.
मग काही अवयव असे असतात की ते डोळ्यांना दिसत नाही, पण काही अवयव आहे, आहेत की ते बाहेरच्या बाजूला आहेत आणि ते डोळ्यांना दिसतात, हो की नाही? मग उदाहरण तुम्ही कोणतं सांगू शकाल? सांगा बघू, कोणते अवयव दिसतात आपले?
हात.
हम्म, अजून पाय, अजून कोणते कोणते अवयव दिसतात तुम्हाला?
पाय.
अवयव म्हणजे काय? आपण ज्यांचा आपल्या कामासाठी उपयोग करतो. डोळे दिसतात? नाही दिसत?
नाही. दिसतात.
दिसतात ना डोळे दिस हो, आरशात दिसतात.
हां, आरशात दिसतात.
बर, कान दिसतात? दिसतात ना.
दिसतात.
नाक दिसतं? दिसतं. जे बाहेरून जे अवयव आपले दिसतात ते दिसतात ना.
तर केस पण दिसतात.
केस दिसतात, डोकं दिसतं, हात दिसतात, पाय दिसतात. म्हणजे जे शरीराच्या बाहेरच्या बाजूस जे अवयव असतात, ज्याचा उपयोग आपण आपल्या कामासाठी करतो, त्याला आपण बाह्यावयव म्हणायचं. काय म्हणायचं?
बाह्य
बाह्यावयव. तसं नाही ग, बाह्यावयव काय म्हणायचं?
बाह्य अवयव.
हां, मग या बाह्यावयांना आपण बाह्येंद्रिये असे सुद्धा म्हणतो. मग त्याच्यामध्ये कोणकोणते अवयव येतात? कान, नाक, हात, पाय असे सगळे हे बाह्य अवयव आपल्याला दिसतात. ते शरीराच्या बाहेरच्या बाजूस असतात. कुठे असतात?
बाहेरच्या बाजूला.
म्हणून ते बाह्यावयव आहेत. ठीक आहे. आता हे दोन नवीन शब्द. अवयव म्हणजे काय? आपल्या शरीरातले प्रत्येक जो शरीराचा आपला भाग आहे त्याला अवयव म्हणतो, ज्याचा आपल्या कामासाठी, आपल्या कुठलंही काम करण्यासाठी ज्याचा आपल्याला उपयोग होतो ते अवयव. बाह्य अवयव म्हणजे काय? की जे आपल्या डोळ्यांना शरीराच्या बाहेरच्या बाजूला आहेत त्यांना आपण काय म्हणायचं? बाह्य अवयव. ठीक आहे. हे दोन नवीन शब्द आहेत, ते वहीमध्ये पूर्ण त्याची माहिती, तो शब्द आणि त्याची माहिती लिहून काढायची आहे. आज आपण नवीन पाठ असल्यामुळे हे एवढंच घेणार आहोत. ठीक आहे. आता घरचा अभ्यास ऐका, पुन्हा एकदा आपण रिव्हिजन घेऊयात. आता आपण आत्तापर्यंत काय काय शिकलो लक्ष द्या. आता कोणतंही काम करण्यासाठी आपल्याला शरीराच्या भागांची आवश्यकता भासते आणि अशाच या शरीरांची शरीराच्या भागांची आपण माहिती करून घेत आहोत, बरोबर आहे. मग शरीराची रचना आपण अभ्यासाला सुरुवात केली. आत्तापर्यंत आपण वरवर अनेक शरीराचे भाग पाहिले, म्हणजेच काय, कानाने ऐकणं, नाकाने वास घेणं, डोळ्यांनी पाहणं, हाताने लिहिणं किंवा कोणतंही काम करणं, तोंडाने खा म्हणजे खाणं, जेवणं, पायाने चालणं.
तोंडाने जेवणं.
परंतु आपल्या शरीराचे सर्वात महत्त्वाचे चार भाग कोणते आपण पाहिले? पहिलं म्हणजे डोके, धड, हात आणि पाय.
डोके, धड, हात, पाय.
असे चार महत्त्वाचे भाग, मुख्य भाग काय आहेत आपल्या शरीराचे? हे चार मुख्य भाग आहेत. मग त्यामध्ये सुरुवातीला आपण डोकं पाहिलं, हो की नाही? मग मी त्याच्यामध्ये सांगितलं डोक्यावर केस असतात, कपाळाखाली दोन डोळे असतात, त्याच्यानंतर भुवया पापण्या देखील असतात, दोन बाजूंना दोन कान असतात, समोरच्या बाजूला नाक असतं, नाकाखाली तोंड असतं आणि तोंडाखाली हनुवटी असते.
हं.
आणि आणि धो डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान, हा सुद्धा पाहिलं. आणि मानेच्या पुढच्या भागास आपण काय म्हणतो?
गळा,
गळा म्हणतो. व्हेरी गुड, हो की नाही? हे आपण पाहिलं. आता डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान, मानेच्या पुढच्या भागास गळा. इथपर्यंत आपण माहिती पाहिली. त्यानंतर आपण शिकलो धड. काय शिकलो?
धड,
धडाची माहिती पाहिली. धड म्हणजे काय मिळून धड बनते? छाती, पोट आणि पाठ हे मिळून काय बनतं? धड.
धड,
त्यालाच आपण बॉडी असंही म्हणतो. ठीक आहे. तर छाती, पोट आणि पाठ हे मिळून काय होतं? धड बनतं. धडाला हात जोडलेला असतो त्या भागाला खांदा म्हणतात आणि पाय जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? खुबा.
खुबा,
हात जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात? धडाच्या खांदा.
खांदा,
आणि पाय जोडलेला असतो त्या भागाला काय म्हणतात?
खुबा,
खुबा. याबद्दल अशी धडाची माहिती पाहिली. त्यानंतर हाताचे हाताचे प्रकार पाहिले किंवा हाताचा आपण अभ्यास केला. हाताचे भाग कोणते कोणते? तीन महत्त्वाचे भाग, दंड, अग्रबाहू आणि पंजा किंवा त्याला आपण तळहात असंही म्हणू शकतो. ठीक आहे. दंड, त्यानंतर कोपर येतो, मग अग्रबाहू, मग मनगट आणि मग तळहात. हाताची बोटे ही तळहाताचाच भाग आहे, हा पंजाचाच भाग आहे, हो की नाही? पंजा म्हणजे काय? तुमचा तळहात, हो की नाही? तुमच्या समोर जो दिसतोय की नाही हा, ह्या याला काय म्हणायचं आपण?
तळहात,
याला काय म्हणायचं?
तळहात,
तळहात. त्यालाच काय म्हणायचं? पंजा.
पंजा,
ठीक आहे. त्यालाच काय म्हणायचं आपण? पंजा असं म्हणायचं.
पंजा,
आता दंड, खांद्याखाली दंड असतो. दंड आणि अग्रबाहू हे कोपराने जोडतात, हो की नाही? आणि अग्रबाहू आणि पंजा हा मनगटाने जोडला जातो. तसंच पायाचे हे तीन भाग आपण पाहिले, मांडी, तंगडी आणि पाऊल. पाऊल, पायाची बोटे हे पावलाचाच भाग आहे. मांडी आणि तंगडी काय जोडतं? गुडघा जोडतो. ती कोण जोडतं? गुडघा. गुडघ्यामुळे मांडी आणि तंगडी जोडले जातात. आणि पाऊल आणि तंगडी घोट्याच्या आधारे जोडले जातात. घोटा म्हणजे बघा इथे तुम्हाला दाखवलेला आहे, हा काय आहे इथे?
घोटा,
घोटा आहे. अशा प्रकारे आपण शरीराचे हे मुख्य चार भाग आज पाहिले. पहिला डोके, धड, हात, पाय.
डोके, धड, हात, पाय.
शरीराचे मुख्य भाग कोणते?
डोके, धड, हात, पाय.
Very good. डोक्यावर काय असतात?
केस.
कपाळाखाली काय असतात?
डोळे.
त्यानंतर भुवया आणि पापण्या. दोन बाजूंना काय असतात?
कान.
समोरच्या बाजूला काय असतं?
नाक.
नाकाखाली काय असतं?
तोंड.
तोंडाखाली काय असते?
हनवटी.
आणि डोके आणि धड यांना जोडणारा भाग कोणता? मान.
मान.
आणि मानेच्या पुढच्या भागाला काय म्हणतात?
गळा.
धड कशापासून बनतं?
पोट.
आधी सुरुवातीला
छाती, पोट,
पाठ, छाती, पोट, पाठ
पाठ. छाती, पोट, पाठ.
मिळून काय बनतं? धड.
धड.
ठीक आहे. हाताचे तीन भाग, दंड, अग्रबाहू आणि पंजा. पायाचे तीन भाग, मांडी, तंगडी, पाऊल. आणि नवीन कोणते शब्द शिकले आपण? अवयव.
अवयव.
दुसरा कोणता? बाह्यावयव. अव Very good.
बाह्यावयव.
अवयव म्हणजे काय? ठराविक कामांसाठी वापरला जाणारा शरीराचा भाग किंवा शरीराचे भाग, त्यांनाच आपण काय म्हणतो? अवयव. त्या अवयवालाच इंद्रिय असेही म्हणतो आपण. काय म्हणतो?
इंद्रिय.
इंद्रिय. बरोबर आहे. आणि बाह्यावयव म्हणजे काय?
शरीराच्या
बरोबर आहे, बरोबर.
बाहेरचा भाग.
शरीराच्या बाहेरच्या बाजूस असणारे अवयव त्यांना आपण काय म्हणतो? बाह्य अवयव. त्यांनाच आपण काय म्हणतो?
बाह्यावयव, बाह्य बाह्येंद्रिय.
बाह्येंद्रिये. काय म्हणतो? ठीक आहे. अशा पद्धतीने आज आपण ही दोन पानं शिकवलेली आहेत. आजचा अभ्यास असा आहे की आतापर्यंतचा शिकवलेला संपूर्ण भाग हा आपल्या वहीत लिहून काढायचा आहे. म्हणजे पान क्रमांक शहाऐंशी आणि सत्याऐंशी वरीलचा सर्व भाग तुम्ही आपल्या परिसराच्या वहीमध्ये लिहून काढायचा आहे. आजच्या पुरतं एवढंच. नंतरचा भाग आपण उद्या पाहूयात. बाय.
बाय.